नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज.
मी पत्रकार विजयकुमार भगवान उघडे, दैनिक जय हो, साप्ताहिक जय हो या वृत्तपत्रामध्ये मागील गेल्या पंधरा वर्षापासून मी कार्य करत आहे. तरी सध्या भारतामध्ये आज अठ्ठ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन देशभरात साजरा होत आहे. तर मी माझ्या जय हो परिवारातर्फे सर्व भारतवासियांना शुभेच्छा प्रदान. मी पत्रकार विजयकुमार भगवान उघडे, दैनिक जय हो, साप्ताहिक जय हो या पत्रकारामध्ये वृत्तपत्रात माझे मी स्वतःची मालकीचं का काम करत आहे. तर आज पर स्वतंत्र दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या दिनानिमित्त सर्व भारतवासियांना माझ्या जय हो परिवारातर्फे शुभेच्छा देतो आहे. मला आज उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की मागील दोन हजार बारापासून मी महानगरपालिकेने मला एक दहा बाय दहाची जागा दिली होती फडकुले सभागृहाच्या गेटजवळ. त्या गेटची जागा सहाय्यक समितीमध्ये मंजूर झाली असताना देखील महापालिकेच्या सारिका अंकोलवार या मॅडमने ते टेपीसाठी पाठवले म्हणून असं सांगत सांगत मला अनेक दिवस मला झोलवत ठेवले. मग ते का मला टेपीसाठी म्हणले तर मला ते भाडं ठरवतो म्हणले, भाडं आज उद्या सांगतो करतो मग ते मॅडमने मला आजपर्यंत काय सांगितलं नाही. शेवटी मॅडमची बदली तिथून झाली तरी देखील मॅडमचं मी पाठपुरावा करत होतो. तर मॅडम म्हणले तुमची जागा आहे, तुम्हाला मिळेल, कुठं जाणार नाही. तर नुकतंच काही दिवसापूर्वी सोलापुरातले एक गुंडशाही व खंडणीखोर बहादूर म्हणून प सोलापुरात ओळखले जाणारे संभाजी आरमार या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ती जागा माझ्या दहा बाय दहाच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. मग त्यांना मी विनंती केली, <clears throat> बाबांनो तुम्ही जागा ही मला माझ्या वृत्तपत्राला दिलेली जागा आहे जा ऑफिससाठी, तर तुम्ही काय इथं अतिक्रमण करता? मग मला अशीच मी विनंती करून बोलले असता संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, मोरे व करण कोटा यांनी चक मला दम दिले, जा तू इथं काला माझं तुझी कुठली जागा वे म्हणून अशी मला आर्याचुरी भाषा बोलत, मी एक मागासारखी असल्यामुळं तुझ्यासारख्या तुझ्या असल्या जातीला तुला आम्ही इथं चारा देत नाही, कोणाकडे जायचं जा, काय फरक पडत नाही म्हणून ते जागा माझी तिथं मला दमदाटी करून असलेली भाषा शिवेगळे करून ते जागेवर माझे असलेले अतिक्रमण ते माझे बांबू पात्रे होते ते काढून त्यांनी न त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते भंगारमध्ये विकून खाल्ले. पण त्या जागेवर त्यांनी माझा हक्क असताना देखील त्या जागेवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तर अशा केला विचार केला, तुझी एक जागा काय रे दहा बाय दहाची आहे, तर माझ्या सोलापूर चाळीस ते पन्नास जागा आहेत, माझं कोण काय वाकडं करत नाही, माझं कामच आहे, जा कोणाला सांगा सांग. अशा ह्या कृत्य भाषेमध्ये श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे व त्याच्या सहकार्याने मला दम दिलेला आहे. मग दम दिल्यानंतर मी संबंधित पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी व महापोलीस आयुक्तांना, महापोलीस आयुक्त मॅडमला प्रत्यक्ष मी आठ ते दहा वेळा भेटलो तर त्यांनी म्हणले ठीक आहे, सांगते करते, प्रस्ताव पाठवतो, पण आजपर्यंत महापालिकेच्या आयुक्तांनी मला काही न्याय दिला नाही. न्याय न दिल्यामुळं मला आज स्वातंत्र्याच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वातंत्र्य दिनानिमित्त मला आज मला उपोषणाला बसायचं आहे, पाळी येत आहे. आणि उपोषणाला बसलो असता या उपोषणाच्या जागेवर मला उपोषणाला बसायला देखील जागा नाही, अशी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्याची अवस्था झाली आहे. तर मला भर रस्त्यामध्ये उपोषण करायची पाळी आलेली आहे. तर माझ्यावर अन्याय झालेला आहे. तर पोलीस आयुक्तांनी व माननीय जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्त यांनी मला वृत्तपत्राच्या पत्रकाराला दिलेल्या कार्यालयाची जागा लवकरात लवकर मिळवून द्यावी आणि जे सोलापुरामध्ये दहशत माजवणारे, धमकी देणारे, खंडणी बहादूर म्हणून ओळखले असणारे संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, ही माझी नम्र विनंती आहे. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा.
तुम्ही म्हणता तुम्हाला जातीवादक उच्च करून तुमचा अपमान केला त्यांनी, असं तुम्ही म्हणता, परंतु त्यांनी म्हणल्यावर तुम्ही त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद नुसार तुम्ही तक्रार द्यायला हवी होती पोलीस स्टेशनमध्ये.
हो हो मी संबंधित सोलापूरला दिलेले आता का न्याय मिळाला नाही तर माननीय राज्याचे व केंद्रीय जे अनुसूचित जातीचे आयोग आहेत ह्यांच्याकडे मी दाद मागणार व दाद नाही मिळाला मिळाला तर मी भर महापालिकेच्या आवारामध्ये आत्मदहन करीन. पुढील कार्यामध्ये
अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार विरोधी समितीचे मान्य जिल्हाधिकारी हे अध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांच्याशी भेट आणि त्यांची चर्चा केला का त्यांच्याशी या संदर्भामध्ये?
पत्रव्यवहार केलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. आज नव्हते मला न्याय मिळेल मी अपेक्षा आहे माझी. जर का न्याय मिळ न्याय नाही मिळाला यापुढे मी उग्र आंदोलन करेल, उपोषण बसेल. उघडे माझा आडनाव आहे, आज भर रस्त्यात उभे बसलो उपोषणला, तर यापुढे मी अर्धनग्न पूर्ण उघडे उघडीचं आंदोलन करण्यात येईल.
तुम्ही तुमचं अन्न उघडे आहे, तुम्ही अर्धनग्न उघडे आंदोलन तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उघडे उघडं आंदोलन करणार का तुम्ही?
हां, मी जिल्हाधिकारी असो, महापालिका असो, संबंधित जे अधिकारी जिथे येते माझा विषय मी त्या एरियामध्ये आवारात करेन.